अकोला तालुका आढावा बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक माजी खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, ज्यांनीच आत्ता अत्यंत मौलिक भाषण केलं असे प्रचार प्रमुख सुहासबापू वाढणे, आपले सर्वांचे आवडते असे मधुकरजी तळपाडे साहेब, उपजिल्हा प्रमुख रामहरी तिकांडे, आपले बेलदार समाजाचे नेते रोहिदास मामा चव्हाण, मॅडमचं नाव काही मला माहीत नाही, मालुंजकर ताई, उपस्थित असलेले आपले तालुका प्रमुख मच्छिंद्रजी धुमाळ, संतोषजी मुर्तडक, आत्ताच उशिराने आलेलं हाशे साहेब, शहर प्रमुख शिवाजी शेटे, त्यांचं नाव मला काही माहीत नाही.
मंडळी.
हो का, ते कार्यक्रमात पाहिलं होतं. हा, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू बंधूंनो, खऱ्या अर्थानं ही मीटिंग म्हणजे काय भाषणाची मीटिंग नव्हतीच. गेली एक वर्ष आपली भेट झाली नाही आणि भेट न होण्याचे कारण अनेक तुम्हाला सगळ्यांना जाण हे माहीत आहे. काल दोन तारखेलाच वाकचौरे साहेबाचं आणि माझं ठरलं होतं की अकोल्यात जायचं आणि अकोल्यापासून सुरुवात करायची. पण एम शेठ म्हणले की आज आम्हाला खूप लग्न आहे. म्हणलं ठीक आहे, आज तुम्हाला दोनला लग्न आहे तर तीनला आम्ही येतो. पण मी पहिल्यांदा ठरवलं होतं की मी जिल्हा प्रमुख झाल्यानंतर पहिल्यांदा जाईन ते अकोल्याला आणि मग अकोल्यानंतर दुसरी. त्याच्यामुळं पहिल्यांदा अकोल्यात आलो. वीस दिवस मला वाटतं झाले असेल आपली निवड होऊन. वीस दिवसापूर्वी निवड झाली. मी काही घर सोडलं नाही, म्हणजे बाकीचे कामं केले, बऱ्याच गोष्टी नाराज असतील कोणी लोक काय असेल सगळ्याशी चर्चा करत राहिलो. एक आंदोलन आपलं, तुम्ही सर्व आले होते ना आंदोलनाला, अत्यंत चांगलं असं आंदोलन आपण विखेंच्या मतदारसंघात केलं दूध आणि कांद्याच्या प्रश्नासाठी. आणि मग अकोला हा मला खूप चांगला ओळखतो आणि मी अकोल्याला खूप चांगला ओळखतो मधुकरराव. त्याचं कारण असं की अकोल्याचे ऐंशी टक्के गाव मला माहिती आहे. मी अनेक वेळा एम शेटला विचारा, इथं मुक्काम करून सकाळी दौरा केलेला आहे, दिवसभर गण गण प्रत्येक गणात मी गेलेलो आहे. आणि मग जरी बापू तुम्ही बोलले की आपल्याकडे दारू नाही, पैसा नाही, परंतु या अकोल्याचे शिवसैनिक मात्र एक नंबरचे खणखर आहे हे मला मनापासून माहिती आहे. तर हे कुणाला भीत नाही, कोणाला भीक घालत नाही. आता तळपाडे साहेब तुम्हाला काय सांगायचं, हा तुमचा आदिवासी मतदारसंघ आहे. हा जर ओपन मतदारसंघ असता ना तर मी लय वेळा इथं आमदार होऊन गेलो असतो.
तुम्ही त्या मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक तालुक्याची ठेवण वेगळी आहे, अकोला तालुक्याची ठेवण वेगळी आहे.
चळवळीचा तालुका आहे.
हा अत्यंत चळवळीचा तालुका आणि खूप कमी आणि माफक अपेक्षा, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा अत्यंत माफक आणि इतकं स्वस्त भावात हे कार्यकर्ते आपल्याला भेटले, हे खरोखर बाळासाहेब ठाकरेंचे उपकार आहे आपल्यावर. आणि मग खरा न्याय त्यांना दिला पाहिजे. आता बरेच गोष्टी वाकचौरे साहेबांनी सांगितल्या, त्या गोष्टी आपल्याला नुसत्या ऐकून सोडून देऊन चालणार नाही. वर्षभर संघटना चालली, त्या लोकांनी चांगलं काम केलं असेल, आपल्याला सगळ्याला बरोबर घ्यायचंय, त्यांना सुद्धा बरोबर घ्यायचं. सगळे बरोबर आले, एक तर आपण कमी आहे आणि संख्येने कमी असलो तर एकत्र जर राहिलो तर आपल्या पुढं कुणी टिकाव धरणार नाही. पण आपण एक राहणं हे काळाची गरज आहे. आता तुम्ही बघितलं की चाळीस गद्दार गेले, ज्याचं मतदान इथं नव्हतं, ज्याचं स्वतःच नव्हतं, ज्याचं गाव नव्हतं, ज्याचं राव नव्हतं, ज्याचा भाव नव्हता, असा गद्दार आपण दोन वेळेस खासदार केला. पहिल्या वेळेस तर सतरा दिवसात केला. आणि असा माणूस हा तुमचे आमचे कष्ट घेऊन आज पळून गेलेला आहे. आणि तो पळून या बबनराव या, धन्यवाद धन्यवाद, हा जाऊ दे, आपल्याला <clears throat> वाऱ्यावर सोडून तो पळून गेलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर एक पीए आणि एक शबनम घेऊन आलेला तो शिवसैनिकाच्या ताकदीवर एकदा नव्हे दोनदा खासदार झाला. तरीही आज तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या अकोला तालुक्यावरून तुम्ही अंदाज करा की किती लोक त्याच्याबरोबर गेले आणि किती कट्टर शिवसैनिक आपल्याबरोबर राहिले. मी मगाशी तळपाडे साहेबांना सांगितलं की ही जागा विधानसभेच्या आपण हक्काने मागू शकतो, कारण पंचेचाळीस हजार मतं इथं शिवसेनेचे. हे जरी आज कुणी आमदार असले आणि ते इकडे तिकडे खासदार साहेब गेले असले तरी सुद्धा मला वाटतं की आज पक्षनिहाय जर मतदान काढलं तर सगळ्यात जास्त मतं शिवसेनेचे शंभर टक्के आहे. फक्त तुम्हाला गावोगावी जी मरगळ आली ती झटकावं लागेल, लोकांपर्यंत पोहोचावं लागेल, शिवसैनिकाला जागं करावं लागेल. कारण आता झालं काय की वर्षभर आपल्याकडे काहीच कार्यक्रम लागले नाही आणि आता मला सुद्धा असं वाटायला लागलंय की वर्षभर काहीच नाही झालं ना, आता नुसत्या ढुसण्या चालू झाल्या. आता परवा संजय राऊत साहेबांचा फोन आला की तुम्ही मी येतोय एक मेळावा घ्या.
दुसऱ्या दिवशी लगेच अंबादास दानवे साहेबांचा फोन आला, आदित्य साहेब येतात, एक मेळावा घ्या. आता आपल्याकडे ना रात्र थोडी आणि सोंग जास्त झाले, त्याच्यामुळं आता आपल्याला कामच करावं लागेल आणि कामाच्या माध्यमातून प्रत्येक शिवसैनिकाला आपल्याला ताकद देण्याचा प्रयत्न सुद्धा करावा लागेल. कारण जर शिवसैनिक ताटमानेने उभा राहिला तरच त्याच्याबरोबर आता जसं मगाशी खासदार साहेब म्हणले की तुम्ही काँग्रेसचे घ्या, तुम्ही राष्ट्रवादीचे घ्या, परंतु ते लोक कधी उभा राहतील साहेब? ज्या वेळेस आपला माणूस ठामपणे उभा राहील तेव्हा त्याच्या बाजूला दोन जण उभं राहतील. आपलं स्ट्रक्चर आपल्याला तयार करावं लागेल. मग आता हे जे बाकीचं नियोजन तुम्हाला दिलं, मला वाटतं की आता संजय राऊत साहेबाचा दौरा लागण्याची शक्यता आहे, त्याच्यानंतर आदित्य साहेबाचा दौरा लागण्याची शक्यता आहे, तुम्हाला शाखाचं ओपन करायचं आहे. तुम्ही जे मांडले <coughs> ते मला पटलं. मला वाटतं की एक महिनाभराच्या आत दोन तालुका प्रमुखांनी दहा दहा शाखा ओपन करावं, बरोबर आहे की नाही? शहर प्रमुखांनी दहा शाखा ओपन कराव्यात. तळपडे साहेब, तुम्ही आदिवासी भागात
सगळ्याच करणार. पन्नास पन्नास
तुम्ही पा नाही नाही आता तूर्त सुरुवात, हा चालू चालू ते एक वीस एक शाखाचं नियोजन आता करावं.
सगळी जबाबदारी त्यांच्यावर दिली पाहिजे आदिवासी.
नाही मग ते आदिवासीच म्हणलो ना त्यांना, आणि आहे ना जोडीदार त्यांना, संतोष आहे ना जोडीदार. राम हरी, तुम्ही सुद्धा आम्हालाच प्रश्न न विचारता तुम्ही एक दाई दाईक शाखेचं नियोजन करावा. न तिथं आल्यावर आम्हाला प्रश्न विचारित बसता आम्हालाच. जिथं जिथं रोहिदास मामाचा समाज आहे, जिथं त्यांची गरज पडन तिथं त्यांना, भाऊसाहेब आत्ता आला काय, तिथं त्यांची मदत घ्या. कारण आपल्याला एकमेकाची मदत घेतल्याशिवाय पर्याय नाही. राहिला विषय थोडाफार आता खर्च पाणी हे तर सगळं येणारच आहे त्यात. तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला ह्या लोकांवर गुन्हा दाखल झालता त्यावेळेला मी तुमच्या तालुक्यासाठी चार लाख रुपये खर्च केले होते. त्याच्यापेक्षा आता थोडी परिस्थिती बरी आहे माझी. तेव्हा मी तालुका प्रमुख होतो, थोडीफार मदत लागली तर मी करीन एक जिल्हा प्रमुख म्हणून. तालुका प्रमुख आहे, उपजिल्हा प्रमुख आहे, साहेब आपल्याला थोडीफार मदत करतील. आणि अशा पद्धतीने आपण कसं असतं, एखादा सप्ताह करायचा, एखादा शंभर रुपये देणगी दिली, एखादी दोन जरी दिली तर ती देणगीच्या रूपाने आपल्याला आली तर त्याच्यातून आपण सप्ताह करू शकतो. आणि उद्याचा उमेदवार म्हणजे आपला सप्त्यातला पांडुरंग आहे, त्याला आपल्याला निवडून आणायचे. आता बघा, सगळ्यांनी सांगितलं दुधाचे भाव झाले, कांद्याचे भाव झाले, आता हे सगळं झालेलं आहे. फक्त विनंती माझी एक आहे का पहिली संघटनेवर भर द्या, आपली संघटना मजबूत करा. जिथं जिथं जी स्ट्रॅटेजी वापरायची, समजा कुठं संताला वापरायचं असेल तर संताला सांगा ते दोन गावं कवर करून द्या. आता त्यांनी दराडेंनी जबाबदारी घेतली, असे लोक होऊन पुढे येतात ना, पण तुम्ही त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे, त्यांना भेटले पाहिजे. आणि शहरात सुद्धा आता दहा शाखेचं नियोजन करावं लागेल, कारण काय होतं, तो आहे नितीन, नितीनची मदत घ्या, त्यांनी बऱ्याच दिवस काम केलेलं आहे, तू मदत कर, दोघं बरोबर राहून. अजून प्रमोद कुठे? प्रमोद तुम्हाला जोडीदार आहे आणि तुम्ही एकटे म्हणून करू नका, त्या दोघांना बरोबर घ्या. आणि बघा येत्या दहा दिवसात तुम्ही एक दहा शाखेचं नियोजन करा. तुम्ही तुमचं शहराचंच काम करा, आता तुम्ही तालुक्यात डोकं घालू नका. मग दहा दिवसांनी आपण येऊ शहरात आणि यांच्या शाखेचं ओपनिंग करू. तुमचं काय होतं, आपण भाषण करतो, भाषण करून निघून जातो, याच्यातून काही होत नाही. तुमचंही म्हणणं ऐकलं पाहिजे, आमचंही तुम्ही ऐकलं पाहिजे. तुमच्या काय सूचना असल्या तर त्या आम्ही अंमलात आणू, आम्ही दिलेल्या सूचना तुम्ही अंमलात आणा. आता आपल्या खासदार साहेबाचा जन्मतारीख सुद्धा चोरली गेलेली आहे, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा द्या, इथे द्या, उद्या या, उद्या या, मी तेच म्हणून राहिलो, उद्या वाढदिवसाला या. आपला गरीब माणसाचा जरी वाढदिवस असला तर मात्र निष्ठावंतांचा वाढदिवस असन, तो चोरलेल्या आणि हराम्याचा पैशाचा ज्याचा वाढदिवस आहे त्याला तर करू द्या. हा निष्ठावंतांचा वाढदिवस आपण वाकचौरे साहेबाचा करू. सर्वजण तुम्ही आलात, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आमचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.